आणि तुम्ही तडस साहेब लक्षात ठेवा, आता तुम्हाला तिकीट मिळालं पण पुढच्या वेळेस कोणी आपलं तिकीट पक्क समजू नका. या ठिकाणी फक्त एक आमच्या ताई बसलेल्या आहेत, बाकी सगळे पुरुष बसले आहेत. आता तुमची सद्दी संपली आहे. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये मोदीजींनी सांगितलं तेहतीस टक्के लोकसभेच्या खासदार महिला असतील आणि तेहतीस टक्के विधानसभेच्या आमदार देखील महिला असतील. आत्तापासून सवय करा, एक रांग पुरुषांची तर सोबत एक रांग महिलांची करा, नाहीतर तुम्हाला कोणी विचारणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण मोदीजींनी आता गरीब कल्याणासोबत महिला कल्याणाचा अजेंडा हातामध्ये घेतलाय आणि महिलांचे असे आशीर्वाद मोदीजींच्या पाठीशी आहेत की मोदीजींना कोणी मागे टाकू शकत नाही. आज तीन राज्यांच्या निवडणुकात देखील आपण बघितलं, सगळे पोल पंडित सांगायचे भाजपचा पराजय होणार, भाजपचा पराजय होणार, पण त्यांना नारी शक्तीची ताकदच माहिती नव्हती. त्यामुळे नारी शक्ती अशी मोदीजींच्या पाठीशी उभी राहिली की तिन्ही राज्यामध्ये इतर पक्षांचा सुपडा साफ, काँग्रेसचा सुपडा साफ आपण केला. आणि आता हीच नारी शक्ती मोदीजींना चारशे पार घेऊन जाणार आहे. घेऊन जाणार आहे ना? नक्की हीच नारी शक्ती घेऊन जाणार आहे.